पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्री राम जन्मभूमी मंदिरावर टपाल तिकीट आज जारी केलं. तसंच प्रभू राम यांच्यावर जगभरात जारी करण्यात आलेल्या तिकिटांच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. याच्या रचनेमध्ये राम मंदिर, चौपई, मंगल भवन अमंगल हरी, सूर्य, शरयू नदी आणि मंदिराच्या आसपासची शिल्प यांचा समावेश आहे. प्रभू श्रीरामांच्या जीवनगाथेवर या तिकिटांच्या माध्यमातून युवा पिढीला खूप काही शिकायला मिळेल, असं पंतप्रधान म्हणाले. तिकीट जारी केल्यानंतर व्हिडिओ संदेशामध्ये ते बोलत होते.
इन टिकटों में राम मंदिर का भव्य चित्र है. कलात्मक अभिव्यक्ति के जरिए राम भक्ति की भावना है और मंगल भवन अमंगल हारी इस लोकप्रिय चौपाई के माध्यम से राष्ट्र के मंगल की कामना है. इनमें सूर्यवंशी राम के प्रतीक सूर्य की छवि है, जो देश में नए प्रकाश का संदेश भी देता है. इनमें पुण्य नदी सरयू का चित्र भी है, जो राम के आशीर्वाद से देश को सदैव गतिमान रहने का संकेत करती है. मंदिर के आंतरिक वास्तु के सौंदर्य को बड़ी बारीकी से इन डाक टिकटों पर प्रिंट किया गया है.
टपाल तिकिटांचं पुस्तक हे विविध समाजांवर असलेला प्रभू रामाचा आंतरराष्ट्रीय प्रभाव प्रदर्शित करण्याचा प्रयत्न आहे. 48 पानांच्या या पुस्तकात America, New Zealand, Singapore, Canada, Cambodia यांसारख्या 20हून अधिक देशांनी आणि संयुक्त राष्ट्रांसारख्या संघटनांनी जारी केलेल्या तिकिटांचा समावेश आहे. राम मंदिर, भगवान गणेश, भगवान हनुमान, जटायू, केवटराज आणि शबरी माता अशी 6 टपाल तिकिटं आहेत. सूर्यकिरणांचे सोनेरी पान आणि चौपईने टपाल तिकिटांच्या पुस्तकाला एक भव्य स्वरूप दिलं आहे. पंचभूते म्हणून ओळखले जाणारे आकाश, वायू, अग्नी, पृथ्वी आणि पाणी हे 5 भौतिक घटक विविध रचनांमधून परावर्तित होतात आणि सर्व अभिव्यक्तींसाठी आवश्यक असलेल्या पंचमहाभूतांची समरसता स्थापित करतात.